हा शरद पोंक्षेंबाबत. शरद पोंक्षे हे नट आहेत. समाजातल्या एका सेक्शनमध्ये ते लोकप्रिय आहेत. त्यांना एका विशिष्ट वर्गाकडून परदेशातून जे येणार आहेत, येणार आहे मराठी लोक, अनिवासी भारतीय असलेले मराठी लोक आणि विशेषतः उच्चवर्णीय लोक यांच्याकडून मागणी आहे, त्यामुळे त्यांना परदेशी भाषणासाठी वगैरे बोलावणं येतं. ते स्वतःला सावरकरवादी म्हणतात आणि मी नथुराम बोलतोय नावाच्या नाटकामुळे त्यांना मोठी लोकप्रियता मिळाली. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, हे मी नथुराम बोलतोय हे जे नाटक आहे हे मुळात धादांत खोटारडं बोगस नाटक आहे प्रदीप दळवी यांचं. हे नाटक कसं खोटारडं आहे आणि यामध्ये हा शरद पोंक्षेंबाबत. शरद पोंक्षे हे नट आहेत. समाजातल्या एका सेक्शनमध्ये ते लोकप्रिय आहेत. त्यांना एका विशिष्ट वर्गाकडून परदेशातून जे येणार आहेत, येणार आहे मराठी लोक, अनिवासी भारतीय असलेले मराठी लोक आणि विशेषतः उच्चवर्णीय लोक यांच्याकडून मागणी आहे, त्यामुळे त्यांना परदेशी भाषणासाठी वगैरे बोलावणं येतं. ते स्वतःला सावरकरवादी म्हणतात आणि मी नथुराम बोलतोय नावाच्या नाटकामुळे त्यांना मोठी लोकप्रियता मिळाली. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, हे मी नथुराम बोलतोय हे जे नाटक आहे हे मुळात धादांत खोटारडं बोगस नाटक आहे प्रदीप दळवी यांचं. हे नाटक कसं खोटारडं आहे आणि यामध्ये कसा अत्यंत चुकीचा प्रचार केलेला आहे हे यदी फडके, सुप्रसिद्ध इतिहास इतिहासकार, इतिहास संशोधक यदी फडके यांनी नथुरामायण या पुस्तकात दाखवून दिलेलं आहे. हे पुस्तक मी स्वतः प्रकाशित केलं होतं अक्षर प्रकाशनतर्फे. मला एवढंच सांगायचं आहे की ज्या वेळेला या नथुरामायण या मी नथुराम बोलतोय नाटकाचा वाद झाला, त्याच्यावर बंदीची मागणी करण्यात आली, तेव्हा यदी फडके असं म्हणाले या नाटकातले जे दोष आहे, या नाटकात जी दिशाभूल केली आहे ती आपण एक्सपोज केली पाहिजे, म्हणून नथुरामायण हे पुस्तक काढण्यात आलं. असं हे नाटक आहे, असं हे बोगस नाटक आहे. पण समाजाला एक विशिष्ट वर्ग असतो ज्याला हा भारतातला पहिला दहशतवादी नथुराम गोडसे आपला हिरो वाटतो, कारण गांधीजींना त्याने मारलं. गांधी द्वेष तर या ब्राह्मणी प्रवृत्तीच्या वर्गाच्या अंगातच भिनलेला आहे पहिल्यापासून. एकोणीसशे वीसला लोकमान्य टिळक गेले आणि भारतीय स्वातंत्र्य लढ्याचं नेतृत्व गांधीजींकडे आलं. ते मुळातलं दुःख आहे या सगळ्या ब्राह्मणी प्रवृत्तीच्या लोकांच्या की हे गांधीजी जे आपल्या जातीचे, आपल्या वर्गाचे नाहीत, ते या स्वातंत्र्य लढ्याचे नेते बनले आणि आपल्या सावरकरांना कोणी विचारलं नाही, हे त्यांचं दुःख आहे. त्यामुळे गांधी द्वेष हा त्यांच्या मुळामध्ये रक्तातच भिनलेला आहे, तसाच तो शरद पोंक्षे पोंक्षेंच्या रक्तात भिनलेला आहे. त्यामुळे नथुराम गोडसेचं गुणगान ते करत असतात, मुसलमानांवर टीका करत असतात, सावरकरांपेक्षा सावरकर हे गांधींपेक्षा मोठे आहेत असं म्हणत असतात आणि मग ते विधान मागे घेत असतात. या शरद पोंक्षेंनी काल जे केलं ते अत्यंत आक्षेपार्ह आहे. खरं तर शरद पोंक्षेंची मुलगी ही कमर्शियल पायलट झाली. काही लोकांचा समज आहे ती हवाई दलात, भारतीय हवाई दलात वगैरे पायलट झाली, तसं नाहीये. ती परदेशात जाऊन शिकून कमर्शियल पायलट झाली. चांगलं आहे, शुभेच्छा द्या, अभिनंदन करा, सर्वांनी अभिनंदन करा, मीही करतो. जर एखादी मराठी तरुण मुलगी परदेशी जाऊन शिकून पायलट होणार असेल तर तिचं अभिनंदन करायला पाहिजे. बापाला तर आनंद होणारच, त्यामुळे शरद पोंक्षेंना आनंद झाला यात काय आश्चर्य नाही. वडिलां वडील म्हणून त्यांनी अभिनंदन करायला पाहिजे होतं, तिच्या यशाचा आनंद घ्यायला पाहिजे होता. पण माणसाचा स्वभाव जर मुळात विकृत असेल, माणसाचा स्वभाव मुळात विकृत असेल तर तो असा आनंद सुद्धा विषारी बनवतो. शरद पोंक्षेंनी काय काय केलं काल, त्यांनी फेसबुक पोस्ट लिहिली आपल्या मुलीच्या अभिनंदनाची आणि त्याच्यामध्ये कारण नसताना लिहिलं, कोणतीही सवलत न घेता, आरक्षण न घेता हे यश माझ्या मुलीने मिळवलेलं आहे. म्हणजे आरक्षण न घेता, सवलत न घेता, म्हणजे आरक्षण घेणारे, सवलत घेणारे लोक कमी प्रतीचे असतात, आरक्षण घेणारे लोक गुन्हा करतात, सवलत जे ज्यांना मिळते ते गुन्हा करतात, आणि तुमची मुलगी त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ आहे. काय ही ब्राह्मणी वृत्ती आहे? ही अत्यंत विषारी वृत्ती आहे, ही अत्यंत संकुचित वृत्ती आहे. या देशांमध्ये आर-, या देशामध्ये आरक्षण का आलं त्याविषयी घटना समितीमध्ये मोठी चर्चा झालेली आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना श्रेय जातं की त्यांनी अनुसूचित जाती आणि जमातींना आरक्षण दिलं आणि मंडल आयोग आल्यानंतर व्ही पी सिंग पंतप्रधान असताना मंडल आयोगाची अंमलबजावणी झाल्यानंतर ओबीसीजना, अन्य मागासवर्गीयांना आरक्षण मिळालं. एस सी एस टीना मिळालेल्या आरक्षणामुळे आणि अन्य मागासवर्गीयांना म्हणजे ओबीसीजना मिळालेल्या आरक्षणामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये आमूलाग्र फरक झालेला आहे, हे आपण बघतोय. अनेक अभ्यास प्रसिद्ध झाले आहेत, त्यामध्ये दिसतंय की या आरक्षणामुळे S C S T OBCs यांची आर्थिक, सामाजिक आणि राजकीय सुद्धा प्रगती व्हायला मदत झालेली आहे. आता शरद पोंक्षे यांची ब्राह्मणी वृत्ती अशी आहे की जुनी जळमटं अंगावर घेऊन फिरायचं, त्यामुळे त्यांना मनातून हे मान्य नाही की कोणीतरी मोठा होतो आणि त्यातून तो ओबीसी असला, बहुजन असला, दलित असला, आदिवासी असला तर त्यांच्या पोटात अधिक दुःख दुखतं. त्यामुळे एस सी एस टी ओबीसीना जे आरक्षण मिळालंय त्या विरोधात ते बाकीच्या हिंदुत्ववाद्यांप्रमाणेच पहिल्यापासून आहेत आणि म्हणून काल त्यांनी ही उगाच खोड काढलेली आहे. माझ्या मते ही सरळ सरळ विकृती आहे. आपल्या मुलीच्या यशाचा आनंद घ्या ना, निर्भेळ आनंद घ्या. मात्र ज्याला त्यावेळेलाही अशा प्रकारचा संकुचितपणा करावासा वाटतो त्या माणसाचा स्वभाव किती कर्मदरिद्री आहे हे तुम्ही बघू शकता. मित्र हो, एका बाजूला संभाजी भिडेंसारखी माणसं आहेत, दुसऱ्या बाजूला शरद पोंक्षेंसारखे समाजामध्ये काड्या घालणारे लोक आहेत, दलितांना डिवसणारे, बहुजनांना डिवसणारे, ओबीसीना डिवसणारे लोक आहेत. आरक्षणाविषयी ज्या काय चर्चा आजपर्यंत झालेल्या आहे, आरक्षण कशासाठी, आरक्षणामुळे जात जाती संस्था मागे पडायला कशी मदत होईल, आरक्षणामुळे बहुजन समाजाचा उद्धार कसा होईल, दलित आदिवासींचा उद्धार, याविषयी खूप लिहिलेलं आहे. शरद पोंक्षे, तुम्हाला जर काहीतरी एक क्षुल्लक हिंदुत्ववादी पॅम्पलेट वाचण्यापेक्षा वेळ असेल तर हे जरूर वाचा आणि हा धंदा बंद करा दुसऱ्याचा द्वेष करण्याचा. तुम्ही तुमचं तुम्हाला यश मिळो, तुमच्या कुटुंबाला यश मिळो, तुम्ही कॅन्सरमधून बरे झालात याबद्दल आम्हालाही बरं वाटलं, मात्र दुसऱ्याचा द्वेष करू नका, कृपया दुसऱ्याचा द्वेष करू नका. मित्रो, मी हा ही गोष्ट महत्वाची अशासाठी मानतो की हा द्वेष जो आहे तो फक्त आरक्षणाचा नाहीये. या द्वेषाचा प्रवास कुठे जातो मी तुम्हाला सांगतो. या द्वेषाचा प्र-, प्रवास हा थेट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा द्वेष करेपर्यंत जातो, पोचतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी सुद्धा या उच्चवर्णीय सवर्ण बहुसंख्य समाजाच्या मनामध्ये आजही राग आहे, द्वेष आहे, त्यांच्यामुळे आपल्यावर अन्याय झाला अशी त्यांची भावना आहे, जी अत्यंत चुकीची आहे. पण एका बाजूला आरक्षणाचा द्वेष करायचा, दुसऱ्या बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा द्वेष करायचा. सेहेचाळीस साली या देशाला स्वातंत्र्य मिळालं, एकोणीसशे पन्नास साली आपली घटना अस्तित्वात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे या देशावर मोठे उपकार आहेत. घटना समितीचे ते अध्यक्ष होते. एवढी चांगली घटना त्यांनी आपल्याला दिली आणि घटनेमध्ये दिलेलं आरक्षण नसतं तर या समाजामध्ये जी काय थोडीफार प्रगती झालेली आहे, वाटतं की आपण पुढे जाऊ शकतो, आपल्याला संधी मिळू शकते थोडीफार. अन्याय अजूनही होतोय, जातीयवाद अजूनही आहे, मात्र थोडीफार संधी जी मिळाली आहे ती या आरक्षणामुळे आहे, हे लक्षात घ्या. मी जे म्हटलं की आंबेडकरांच्या द्वेषापर्यंत हे पोचतं, मी तुम्हाला सांगतो अलीकडेच एक घटना घडलेली आहे. कारण संभाजी भिडे सुद्धा सांगली जिल्ह्यातून येतात आणि त्या सांगली जिल्ह्यामध्ये बेडर नावाचं गाव आहे. तिथे आंबेडकरांच्या नावाची कमान बांधायला ग्रामपंचायतीने परवानगी नाकारली म्हणून मोठा संघर्ष उभा राहिलेला आहे, हे लक्षात घ्या. या कमानीला ग्रामपंचायतीने परवानगी दिली होती, यामध्ये काय गैर आहे? जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची कमान गावामध्ये लोक लोकवर्गणीतून उभारत असतील तर ही अभिमानाची गोष्ट आहे. पण गावातल्या काही मुठभर लोकांनी विरोध केला म्हणून ग्रामपंचायतीने दिलेली परवानगी मागे घेतली आणि ही कमान बांधून जवळजवळ पूर्ण झालेली ही कमान पाडून टाकली. त्यामुळे गावामध्ये दलितांमध्ये, आंबेडकरी जनतेमध्ये असंतोष पसरला आणि ही आंबेडकरी जनता गाव सोडून सामान सुमान घेऊन घराला टाळी ठोकून मुंबईकडे आली. ही घटना किती जणांना माहिती आहे? आलं पेपरमध्ये आलं, थोडीशी आली. महाराष्ट्राच्या दृष्टीने अत्यंत लाजीरवाणी घटना आहे. हा जो आंबेडकर द्वेष आहे एका छोट्या गावामध्ये, तो द्वेष आम्ही नामांतराच्या चळवळीच्या वेळेला पाहिला होता, तोच द्वेष खैरलांजीच्या वेळेला पाहिला होता, तोच द्वेष रमाबाई नगरच्या फायरिंगच्या वेळेला पाहिला होता. मित्र, हे फार वेदनादायक आहे. डॉक्टर आंबेडकर हे या देशातल्या सर्वोच्च नेत्यांपैकी एक आहेत. आंबेडकर हे युगपुरुष होते. आंबेडकर काही केवळ दलित जातीपुरते नेते नव्हते, हे लक्षात घ्या. या देशाची घटना या महामानवाने तयार केलेली आहे आणि अजूनही दोन हजार तेवीस साली एका गावातले लोक आंबेडकरांच्या कमानीला विरोध करतात आणि ही सगळी माणसं जाऊन पोचली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री यांच्याकडे. देवेंद्र फडणवीस यांनी योग्य केलं, त्यांनी या गावाचे सरपंच आणि उपसरपंच यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट लावला, अत्यंत योग्य होतं. जर तुम्ही डॉक्टर आंबेडकरांच्या नावाची कमान पाडून टाकता, कोणालाही न विचारता, कोणाची परवानगी न घेता, काही कारण न देता, तर तुमच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टच लागला पाहिजे. मग काय झालं, ही माणसं गावात परत गेली, संघर्ष उभा राहिला. ॲट्रॉसिटी ॲक्ट लावला म्हणून भगव्या टोप्या घालून आणि भगवे शेले घालून हिंदुत्ववाद्यांनी मोर्चा काढला. हिंदुत्ववादी आंबेडकरांविरुद्ध आहे ते आम्हाला माहित नव्हतं. सुरुवातीला भारतीय जनता पक्षवाले मंडल आयोगाविरुद्ध सुद्धा होते, पण हल्ली ते म्हणतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रातस्मरणीय आहेत, आम्हाला मान्य आहेत. मग अशा वेळेला हिंदुत्ववाद्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मुद्द्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट लावला विरोध करणाऱ्यांना, म्हणून मोर्चा करायचं काय कारण होतं हेच मला कळलं नाही. मुद्दा असा आहे, शरद पोंक्षेंच्या मनामध्ये जो द्वेष आहे आरक्षणाविषयी, डॉक्टर आंबेडकरांविषयी, तोच अजूनही या समाजामध्ये आहे. ही अत्यंत दुर्दैवी परिस्थिती आहे, ही अत्यंत वेदनादायक परिस्थिती आहे आणि ही परिस्थिती लवकरात लवकर बदलायला हवी. सत्तेचाळीस ते दोन हजार तेवीस एवढी वर्ष झाली, स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष झाली, तरी डॉक्टर आंबेडकरांना हा समाज, विशेषतः सवर्ण समाज आपला नेता मानत नाही. हे डॉक्टर आंबेडकरांचं न्यून नाहीये, त्यांचं कमी त्यांचा कमीपणा नाहीये, हा तुमचा कमीपणा आहे जे मानत नाही त्यांचा, त्या उच्चवर्णीयांचा, त्या ब्राह्मणी प्रवृत्तींच्या लो-, लोकांचा, जे, अ, शरद पोंक्षे किंवा संभाजी भिडे यांच्या प्रवृत्तीचे आहेत. मित्र हो, दोन वात्रट आणि विकृत माणसांविषयी आज बोललेलो आहे. या व्यक्ती नाहीत, या प्रवृत्ती आहेत, ते लक्षात घ्या. म्हणून मी म्हणतोय की संभाजी भिडे आणि शरद पोंक्षे या महाराष्ट्रातल्या विकृत प्रवृत्ती आहेत. या प्रवृत्तींवर लवकरात लवकर उपाय काढला पाहिजे. सरकारने अशा प्रवृत्तींवर, महात्मा गांधी असोत की डॉक्टर आंबेडकर असोत, त्यांना विरोध करणाऱ्या, त्यांच्या विचारांना विरोध करणाऱ्या, समाजात विष पसरवणाऱ्या प्रवृत्तींवर तात्काळ कारवाई केली पाहिजे. नाहीतर मी तुम्हाला सांगतो की अशा प्रकारचं विष पसर पसरत राहिलं तर एक दिवस महाराष्ट्राचा सुद्धा वेगळ्या संदर्भामध्ये मणिपूर व्हायला वेळ लागणार नाही. जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये तंटे निर्माण होतील आणि पुरोगामी म्हणवणाऱ्या या महाराष्ट्राला, संपूर्ण महाराष्ट्राला अक्षरशः आग लागेल, लक्षात घ्या. म्हणून या विकृत प्रवृत्तीबद्दल बोलणं आवश्यक आहे. काही लोक असं म्हणतात, कशाला संभाजी भिडे आणि शरद पोंक्षे यांच्यासारख्या किरकोळ माणसांविरुद्ध बोलता? इग्नोर करा. इग्नोर करून होत नाही. आजच्या काळामध्ये इग्नोर करून होत नाही, हे लक्षात घ्या. बोलावं लागतं, प्रहार करावा लागतो, त्यांच्यावर कारवाई करा अशी मागणी करावी लागते. तीच मागणी मी आज करतोय. मला या दोघांनाही सांगायचं आहे, बदला स्वतःला, हे विष पसरवू नका, कारण हे विष समाजात पसरवल्याने समाजाचं तर नुकसान होणारच आहे, पण एक दिवस हे विष तुमचा सुद्धा बळी घेणार आहे.